नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, प्रभू श्रीरामचंद्राचे त्यांच्या वनवासाच्या काळात नाशिकमध्ये अनेक वर्ष वास्तव्य होते. याच ठिकाणाहून देवी सीतेचे रावणाने अपहरण देखील केले होते. रामचंद्राच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आहे. त्यांच्या इथेही निवासाच्या अनेक खुणा आजही श्रीरामाच्या अस्तित्वाची साक्ष देतात. या अनेक खुणांची जपणूक मंदिराच्या रूपाने आजही नाशिकमध्ये होते. नाशिकचे काळाराम मंदिर हे त्यातीलच एक प्रसिद्ध मंदिर आहे, जे पंचवटी परिसरामध्ये वसलेले आहे. मित्रो, नाशिकमध्ये रामाची अनेक मंदिरे आहेत. प्रत्येक मंदिराचा आपला एक खास वेगळा इतिहास आणि विशेषता आहे. मात्र या सगळ्यात काळाराम मंदिराचे वैशिष्ट्य आणि महत्त्व काही औरच आहे. हे मंदिर ऐतिहासिकदृष्ट्या जुने तर आहेच, सोबतच त्याची बांधणीही खास आहे. शिवाय या मंदिराला सामाजिक इतिहासही लाभलेला आहे. मित्रो, पेशव्यांचे सरदार रंगराव ओढेकर यांनी हे मंदिर 1782 मध्ये बांधले. मंदिराची संपूर्ण बांधणी काळ्या पाषाणात असून नागर शैलीमध्ये या मंदिराचे बांधकाम झाले आहे. मंदिरातील श्रीरामाची मूर्तीही काळ्या दगडातीलच आहे आणि म्हणूनच त्याला काळाराम असे म्हणतात. मित्रो, हे संपूर्ण मंदिर 74 मीटर लांब व 32 मीटर रुंद आहे. मंदिराला चार दिशांनी चार दरवाजे आहेत. पूर्व महाद्वारातून प्रवेश केल्यानंतर भव्य असा सभामंडप लागतो. त्याची उंची 12 फूट आहे. त्यात 40 खांब असून तेथे असलेला मारुती समोर असलेल्या मुख्य मंदिरातील श्रीरामाच्या चरणाकडे पाहते असे वाटते. सभामंडपाच्या बाजूला 30 फूट उंचीवर नगारखाना सुद्धा आहे. मित्रो, मंदिराचे गर्भगृह काटकोनी असून त्यावरची नक्षीही सुंदर आहे. मंदिराच्या कळसापर्यंतची उंची 69 फूट आहे. या मंदिराला मोठा कोटी आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिराला 3 दालने आहेत. तिसऱ्या दालनात मंदिराचा गाभारा आहे. तेथे श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्ती आहेत. खास बाब म्हणजे आपण नेहमीच श्रीरामाच्या मंदिरात राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्तीसोबतच त्यांच्या पायाजवळ हनुमान असलेला पाहतो. मात्र या मंदिरामध्ये हनुमान रामाच्या जवळ नाहीये. मित्रो, मंदिराला 17 फूट उंचीचा चिरेबंदी कोट आहे. त्याच्या चारही बाजूला ओवरे आहेत. या मंदिराची बांधणी अशी काही आहे की एकावर दुसरा पाषाण रचून त्याचे संतुलन साधण्यात आले आहे. पाषाण जोडण्यासाठी सिमेंट किंवा चुन्याचा वापर केलेला नाही, तर खोबणीद्वारे दगड एकमेकात अडकवले आहेत. त्यामुळेच मंदिराचे स्थापत्य आगळे वेगळे ठरते. मित्रो, हे श्रीराम मंदिर प्राचीन पर्णकुटीच्या जागेवर असल्याचे बोलले जाते.
तेथे आधी नागपंथीय साधू राहत असत. मंदिरालगत भैरवनाथ आणि गोरक्षनाथांची मंदिरे आहे. काही नागपंथी साधूंना अरुणा वरुणा नद्यांच्या संगमावर या मूर्ती सापडल्या आणि त्यांनी लाकडी मंदिर बांधले. पुढे 1780 मध्ये माधवराव पेशव्यांच्या मातोश्री गोपिकाबाई यांनी सरदार रंगराव औडेकरांना हे मंदिर बांधण्याची सूचना केली. 1790 मध्ये मंदिर बांधून पूर्ण झाले. त्या काळी या बांधकामासाठी 23 लाखाचा खर्च आला असल्याचे इतिहासात उल्लेख आहे. याच मंदिराच्या परिसरात प्रसिद्ध सीतागुंफा आहे. येथेच सीतेने साधना केल्याचेही बोलले जाते. पंचवटी हे नाव ज्यामुळे पडले ते 5 प्रसिद्ध वटवृक्षही याच परिसरात आहे. मंदिरापासून जवळच गोदावरी नदी वाहते. प्रसिद्ध रामकुंडही तेथेच आहे. शिवाय इतर अनेक प्रसिद्ध मंदिरेही याच परिसरात आहेत. तर मित्र, ही होती नाशिकचे प्रसिद्ध काळाराम मंदिराचा इतिहास आणि याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.